राज्यामध्ये सध्या मराठीचा मुद्दा गाजतोय आणि असं असताना अधिकाऱ्यांनी सुद्धा मराठीमध्येच बोलावं अशा सूचना मंत्री pratap sarnaik यांनी दिल्या. maharashtra कॅडरच्या I A S अधिकाऱ्यांनी मराठीमधूनच बोलावं, हिंदीमध्ये बोललात तर मी संवाद साधणार नाही अशा सूचना मंत्री pratap sarnaik यांनी दिल्यात. dahashivमध्ये mhadaकडून घेण्यात आलेल्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमाच्या वेळेला ते बोलत होते. यावेळेला mhadaचे प्रमुख sanjeev jaiswal यांनी मराठीमधून केलेल्या भाषणाचं सरनाईक यांनी कौतुक केलं.
मराठी भाषेबद्दल एवढी कौतुक आहे, म्हणजे तुम्ही कदाचित आपलं जेव्हा राज्यगीत चालू होतं तेव्हा राज्यगीत ते त्या ठिकाणी वादक आणि गायक बोलत असताना स्वतः सुद्धा मंचावर बोलत होते. हे आपल्या दृष्टीने महत्वाची गोष्ट आहे. आमचे कीर्ती किरण पुजारा पण आणि घोष सुद्धा, आता मी त्यांना सांगितलं की याच्या पुढे माझ्याबरोबर हिंदीत बोलायचं नाही. भले मुंबईला ठीक आहे मराठी हिंदी काय वाद व्हायचा ते होऊ द्या, परंतु आपल्या I S अधिकाऱ्यांनी जर maharashtra cadre घेतलं असेल तर आपल्याबरोबर मराठीतच बोलायला पाहिजे आणि त्यामुळे आपला फायदा नाही त्यांचा फायदा होणार आहे.